श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही श्री स्वामीचरणी प्रार्थना. आजचा विषय आहे स्वामी वचने. स्वामींच्या लीलाचा उलगडा होणे म्हणजे प्रत्यक्ष स्वामींचे दर्शन होण्यासारखेच आहे. त्यांचं अस्तित्व अनंत आहे. त्यांच्या कृपेने प्रत्येक भक्ताचं आयुष्य उजळून निघते आणि त्यांच्या प्रत्येक लीलेने आपल्याला जीवनाचा खरा अर्थ समजतो. जीवनाच्या प्रत्येक समस्येस मार्ग दाखवतात तुम्ही. जेव्हा काय करावे काहीही समजत नाही तेव्हा आठवता तुम्ही. तुमच्यासारख्या गुरुंना मिळवून खरोखरच धन्य आहोत आम्ही. मनुष्य जन्माला आल्याने काहीतरी सार्थक करावे असा संदेश समर्थ आपल्या भक्तांना देत आहेत. शांती, समा, सद्बुद्धी, सदाचार, आदर, संतोष, भक्ती, विद्या, वैभव, आचार विचार, उपरती, न्याय, नीती अशा अनेक गुणांचा साठा मनुष्याच्या ठिकाणी असायला हवा. असे गुण नसतील तर मनुष्य जिवंत असूनही प्रेतासमान आहे असे समर्थ सांगतात. थोडक्यात ईश्वराची भक्ती करता करता आपल्यातील उत्तम गुणांची आपण जोपासना करावी. अहंकार आणि लोभ हे माणसाच्या दुःखाचे सर्वात मोठे कारण आहे. जो अनन्य भावाने स्वामींना शरण जातो त्यांना स्वामी आपल्या मार्गदर्शन आणि अनुभूतीने अहंकार आणि लोभापासून दूर करण्यास मदत करतात. हे त्रिवार सत्य आहे. स्वामीची अनुभूती येणे, आशीर्वाद लाभणे ह्या गोष्टी म्हणजे अमृत मिळवणेच होय. स्वामी म्हणतात, कुठलीही गोष्ट इतकी सहज घडत नसते, ती घडण्याला काहीतरी निमित्त घडावं लागतं. अरे एवढ्या डगमगून काय जातोस? अजून आयुष्यात तुला बऱ्याच संकटांना मुकाबला करायचा, बऱ्याच आपत्तींना तोंड द्यायचंय तुला. आमच्याकडून मदतीची अपेक्षा असेल तर ते तुझ्याच हातात आहे. तुझ्या आमच्यावरील विश्वास अखंड ठेव आणि मग पहा, तू जिंकलास. जगाकडून कधी अपेक्षा करू नकोस आणि माझ्याकडून कधी अपेक्षा सोडू नकोस, असे श्री स्वामी समर्थ म्हणतात.
स्वामी म्हणतात की तुमच्या वाट्याला आलेले दुःख ही तुमची शिक्षा नसून ते तुमच्या अंतरात्म्याचे शुद्धीकरण आहे. मनातील घाण साफ होईल तेव्हा माझा अनुग्रह तुम्हाला अधिक स्पष्ट जाणवेल. माझ्या दारी राहायचे सोडू नका, माझ्या दारी यायचे सोडू नका, कारण मी उशीर करतो पण नकार देत नाही. विश्वास ठेवा, मी आहे, मी होतो आणि मी सदैव तुमच्यासोबत राहील. स्वामी म्हणतात, अडचणी आल्या म्हणून थांबू नकोस, तर त्या तुला मजबूत बनवायला आल्या आहेत. पडशील कधी कधी पण उठशील तूच, कारण तुझ्यात आहे आग आणि त्यावर आहे स्वामींची सावली. हरवलेल्या मनाची आशा आहे स्वामी, थकलेल्या पावलांची दिशा आहे स्वामी, प्रत्येक अडचणीतल्या मार्गाची साथ आहे स्वामी. पडल्यावरती घाबरू नको, मी पाठीशी आहे म्हणणारे हात आहेत स्वामी. कधी कधी सगळं संपलं, आता काही होऊ शकत नाही असे वाटते, असं आपण समज करून घेतो. आपण आपल्यालाच घाबरतो, परंतु थोडंसं शांत राहिलं, स्वामींचं वचन मी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आठवले आणि खंबीरपणे परिस्थितीचा सामना केला तर नक्कीच आधार मिळतो आणि दुसरा मार्ग दिसून येतो. म्हणून स्वामींना शरण जावे आणि स्वामींच्या नामस्मरणात दंग व्हावे. स्वामी म्हणतात, प्रतिष्ठा आणि धनाशी जोडलेली माणसे नेहमी तुमच्या पुढ्यात उभी राहतील, पण जी माणसे तुमची वाणी, विचार आणि आचरणाशी जोडलेली असतील ती सदैव तुमच्या पाठीशी उभी असतील. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सेवा असावी. जीवन हे असं पुस्तक आहे, त्याला वाचायला घेईपर्यंत सर्व पाने जीर्ण झालेली असतात. स्वामी म्हणतात, आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपण जन्मताच ठरवलेलं असतं. येण्याच्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असतं. काही लोक आपल्या वाईट कर्माची शिक्षा भोगायला येतात, तर काही जण आपल्या चांगल्या कर्माची फळं द्यायला येतात. म्हणून काही लोकांकडून आपल्याला खूप त्रास होतो, तर काही लोक आयुष्यात आल्यावर खूप आनंद मिळतो.
स्वामी कृपा म्हणजे केवळ काय सांगायचे, माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा स्वामी कृपाच आहे. स्वय असूनी शंकर, ओटी भजन शिवहर शंकर, ऐसी लीला करीत असे स्वामी रूपी ईश्वर. श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थाय नमः.